मुळव्याध नाव जरी ऐकलं तर अंगावर काटे उभे राहतात. मुळव्याध आजाराला आणि मुळव्याधावर घेत असलेल्या विविध मेडिसिनला जर तुम्ही त्रासले असाल किंवा ऑपरेशन तुम्हाला टाळायचं असेल तर हा एक उपाय तुमच्यासाठी रामबाण ठरणार आहे. मंडळी, आजचा हा मूळव्याधीवर उपाय जो आहे तो एक नवीन थेरपी आहे. आपण ऐकलंच असेल ॲक्युप्रेशर थेरपी. ही थेरपी आपण उपाय म्हणून वापरणार आहोत फक्त 7 दिवस आणि 7 दिवसानंतर तुम्ही म्हणाल की मूळव्याधाला मी कायमचाच रामराम केला आहे. तर मंडळी, यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर हाताच्या बोटांच्या तिथे ॲक्युप्रेशर पॉईंट शोधायचा आहे. पहिलं म्हणजे तुम्हाला मध्यमा जे बोट आहे, मधलं जे बोट आहे ते मधलं बोट आपल्याला पाहायचं आहे आणि मधल्या बोटाच्या शेजारी म्हणजे अनामिका आणि मध्यमा यांच्या मध्यभागी असा हा जो एरिया आहे किंवा हे जे ॲक्युप्रेशर पॉईंट्स आहेत, हे ॲक्युप्रेशर पॉईंट्स हे NSC related आहे. म्हणजे NSC संबंधित जेही आजार आहेत ते आजार या ॲक्युप्रेशर थेरपीनं गायब होणार आहे. मंडळी, काय करायचे आपल्याला, इथे जे ॲक्युप्रेशर पॉईंट आहेत तिथे तुम्हाला एक 3 सेकंद दुसऱ्या एखाद्या बोटानं म्हणा किंवा बोटासारख्या वेगवेगळ्या साहित्यानं, तुम्ही फक्त टोकदार साहित्य नसावं एक लक्षात घ्या. ॲक्युप्रेशर पॉईंट आपल्याला या पद्धतीने दाबून धरायचे, पुन्हा ते सोडायचे 3 सेकंद झाल्यानंतर. त्याचबरोबर कोणतंही मालिशचं तेल वापरून या ठिकाणी तुम्हाला मसाज केली तरी चालणार आहे. मालिश करायची, मसाज करायची, ती पण जास्त वेळ करू नका. एक साधारणपणे चोळताना एक व्यवस्थितपणा असला पाहिजे आणि ॲक्युप्रेशर पॉईंटवर दाब आला पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला मसाज करायचे आहे. अशा पद्धतीने हे जर उपाय तुम्ही वारंवार जर केलात तर तुम्हाला नक्कीच रिझल्ट मिळणार आहे. असं आपल्याला 10 ते 12 वेळा ही जी थेरपी आहे किंवा हा जो उपाय आहे तो करायचा आहे. 4 ते 5 वेळा दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. जास्त वेळाही करू नका, नाहीतर तुमचं बोट किंवा ते दुखणंही सुरू होईल, म्हणजे एक दुखणं बाजूला राहील आणि एक दुखणं सुरू होईल, असं पण करू नका. 4 ते 5 वेळा हा उपाय आपल्याला दिवसभरामध्ये करायचा आहे. 7 दिवस फक्त हा उपाय करा मंडळी. तर मूळव्याधाचे जेही त्रास असेल, गुदद्वाराला आग होणं असेल, शौचास रक्त पडणं असेल, आव पडणं असेल, मोड येणं, ठणका लागणं इत्यादी इत्यादी, म्हणजे हे त्रास कधीतरी उच्चारावासुद्धा वाटत नाही, इतके भयंकर त्रास या मूळव्याधाचे अनेकांना होत असतात. आणि मुळव्याध हा आजार आता सध्या कॉमन झालेला आहे आणि म्हणून तुम्हाला कोणकोणते औषधं घ्यायची गरज पडणार नाही, ऑपरेशन टळेल. फक्त हा उपाय तुम्हाला करायचा आहे. ॲक्युप्रेशर पॉईंटचा हा उपाय नक्की करा आणि मूळव्याधापासून कायमचे दूर राहा, अलिप्त राहा, मूळव्याधापासून कायमचे बरे व्हा. हा उपाय तुम्हाला जर उपयुक्त वाटला, आवडला तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांनाही ही माहिती मिळू द्या, हा रामबाण उपाय त्यांच्यापर्यंतही पोहोचू द्या. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटणार आहोत आपण अशाच नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.